धबधब्यातून कुटुंबच गेले वाहून, तिघांचे मृतदेह सापडले, दोघांचा शोध चालू. लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरातील बॅकवॉटर धबधब्यामध्ये एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले आहेत. हे कुटुंब पुण्यातील सय्यदनगर भागातील आहे. चार लहान मुलांसह एक महिला पाण्यात वाहून गेली आहे. त्यातील तिघा जणांचा मृतदेह आढळून आले आहेत, तर दोघांचा शोध सुरू आहे. शाहिस्ता लियाकत अन्सारी वय वर्ष छत्तीस, अमीमा आदिल अन्सारी वय तेरा, अदनान सबाहत अन्सारी वय चार, मारिया अकील सय्यद वय नऊ, उमेरा आदिल अन्सारी वय आठ असे वाहून गेलेल्यांची नावं आहेत. त्यातील शाहिस्ता अन्सारी या महिलेचा अमीमा आणि उमेरा या दोन मुलींचा मृतदेह सापडले आहेत, तर दोन मुलींचा शोध उशिरापर्यंत सुरू होता. पोलीस आणि शिवदुर्ग मित्र बचाव पथक हे बुडलेल्या दोघांचा शोध घेत होते. पुण्यातील हडपसर भागातील सय्यदनगरमधील अन्सारी कुटुंब भुशी धरणावर पर्यटनासाठी गेले होते. त्यावेळी धबधब्याखाली भिजण्यासाठी गेले असता दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास पाच जण प्रवाहात उतरले. मात्र प्रवाहाचा वेग वाढल्याने या कुटुंबातील सातही जण पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेले. यातील एक पुरुष आणि एका मुलीला पाण्यातून बाहेर पडण्यात यश आलं, मात्र दुर्दैवानं पाच जण वाहून गेले. जोरदार पावसाने धबधब्याचं पाणी वाढले आहे. लोणावळा परिसरात रविवार सकाळपासून पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती, तर सकाळपासून जोरदार पाऊस सुरू होता. भुशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित झालेले आहेत. पाणी धरणात येत असल्यानं दुपारी एक वाजण्याच्या सुमारास धरण देखील ओव्हरफ्लो झाले आहेत.